नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका दिग्गज अभिनेत्याबद्दल ज्यांनी आपल्या आयुष्यातील अनेक वर्ष सिनेसृष्टीला दिली, मात्र त्यांचा शेवट हा अत्यंत दुर्दैवी झाला. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. खट्टा मिट्टा, बूट पॉलिश, बातो बातो में, नया संसार, परदेसी, शेर और संसार इत्यादी अनेक चित्रपटांमधील दमदार अभिनयासाठी ओळखले जाणारे दिग्गज अभिनेते डेव्हिड अब्राहम चेऊलकर. जर तुम्ही जुन्या चित्रपटांचे चाहते असाल तर तुम्ही डेव्हिड अब्राहम चेऊलकर यांना नक्कीच पाहिलेलं असेल. त्यांनी त्यांच्या प्रत्येक चित्रपटात नेहमीच एक वेगळी छाप सोडलेली होती. खट्टा मिट्टा, अभिमान, जंजीर, बूट पॉलिश, बटन बटन में, नया संसार, परदेशी, शहर और संसार आणि इतर चित्रपटांमधील त्यांच्या दमदार अभिनयासाठी त्यांना आज देखील आठवणीत केले जाते. डेव्हिड लहान असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले होते. त्यांचे संगोपन त्यांच्या मोठ्या भावांनी केले. मिळालेल्या माहितीनुसार डेव्हिड यांचं शिक्षण मुंबईत झालं होतं आणि ते इंग्रजी आणि हिंदी भाषेतही पारंगत होते. ते एक कुशल सूत्रसंचालक देखील होते आणि त्यांच्या सूत्रसंचालक कौशल्याचे कौतुक करणारेही अनेक होते. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे केवळ डेव्हिडचे एक चांगले मित्र नव्हते, तर त्यांच्या सूत्रसंचालकतेचे चाहतेही होते. डेव्हिड यांचा चित्रपटांमध्ये प्रवेश हा केवळ एक योगायोग नव्हता. असे म्हटले जाते की त्यांना लहानपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. डेव्हिडच्या शेजारी असलेल्या घरात एक फ्रेंच महिला राहत होती आणि ती अनेकदा नाटकाचे सूत्रसंचालन करत असे, ज्यात डेव्हिड अनेकदा उपस्थित राहायचे. तिथेच कोणीतरी त्यांना चित्रपटामध्ये भूमिका करण्याची ऑफर दिली. डेव्हिडच्या कुटुंबाने सुरुवातीला त्यांच्या चित्रपट कामाला विरोध केला होता, परंतु नंतर तो मान्य झाला. डेव्हिड यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले असले तरी त्यांना खरी लोकप्रियता 1954 साली आलेल्या बूट पॉलिश या चित्रपटाने मिळवून दिली. चित्रपट क्षेत्रातील योगदानाबद्दल डेव्हिड यांना 1969 रोजी भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चित्रपटसृष्टीतील या प्रतिष्ठित दिग्गज अभिनेत्याचे 2 जानेवारी 1982 रोजी कॅनडा येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ दिग्गज अभिनेते अब्राहम चेऊलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.